आणि तुला मी बाटाची, आणि तुला मी बाटाची, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी.
तर हॅलो गाईज, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आमची जे कुपटी आहे म्हणजे पार्टी, तर आता चालू आहे, तर चालू आहे हे काय म्हणजे काय नाही माहिती कोपटी म्हणजे कोपटीसाठी नाही, म्हणजे कोपटीवर बनवू आम्ही, कोपटीवर बनवूच आम्ही. आई बघू शकता. तर आता आमचा देवबाप्पा तुम्हाला दाखवते मी. तर आता आमचा देवबाप्पा तुम्हाला दाखवते. देवबाप्पा दाखवूया, देवबाप्पा दाखवूया. हे बघा, संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि आमचा देव महाराज. लाईट लावले आहे नवीन नवीन, बघू शकत आहात तुम्ही. शिवाजी महाराज अँड संभाजी महाराज. तर आता तुम्ही बघला तर आमचं देव आहे, आमचे देव असतात, सगळ्यांच्या घरी असतात. तर आता काय करायचं, हां, मी तुम्हाला क्ले दाखवते. मैंने मैंने बनवला आहे आणि माझ्या बहिणी होती सोबत सोबत. तुम्ही आता क्ले बघू शकता आहात. तर पहिला वॅसलीनचा डब्बा होता, तर त्याच्यात वॅसलीन पण होती. हां, वॅसलीन पण होती त्याच्यात, तर वॅसलीन पण होती आणि त्याच्यात थोडासा ग्लू टाकला, म्हणजे जास्त थोडासा नाही जास्त टाकला ग्लू. त्याच्यानंतर असं असं गोल गोल केला. त्याच्यानंतर हे केलं मी, हे काय रे पर्पल कलरचा क्रेयॉन्स असतो बघा, तसा गस गस करून टाकला ते ग्लूमध्ये. आणि रात्री बनवलेलं हा मी. आणि रात्री झोपल्या बिपल्यावर आणि सकाळी बघते तर क्ले क्ले रेडी आहे. हो, बघू शकत आहात क्ले बघा. मस्त खेळतोय क्लेशी, मजा येते म्हणजे क्लेशी खेळायला.
आता आता माझे हलतात बघा. तर आजचा काय मी क्ले बनवलेला आहे. तर आता याला अजून आता याला अजून कर. आता मम्मी आलेली आहे भांडी घासून. तर तुम्ही बघू शकता गाईस. तर आता मी चाललेलो आहे. कोई काय चला.
ती बघ, ती बरा ती आहे. काय तिचं नाव?
नाही बस.
नाही बस ती ता नाही आहे.
नाही बस. नाही बस. नाही हाय हाय.
ती तांदूळ निवडते.
काय नाव आहे?
नाही बस.
नाही आहे, नाही आई.
नाही बस. नाही आहे.
बोल आयो, काय करते? तांदूळ निसतं का?
हा, गावठी बोलायचा, शुद्ध नाही बोलायचा.
ही बघा. नाही नाही आई. आई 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 काय करतस?
तांदूळ निसते बघ.
कोणाचं तांदूळात?
राशनचं.
आता
ही भाग्यश्री जाईन.
काकूने विसरले. आयो, तुझी व्हिडिओ काढते बघ.
काकूची खोली आणि काकू झोपलेली. आम्ही चाललेलो असे.
क्या चल रहा है?
ती हा तो क्या चालू है? इकडं बघा, मेथी बघा कशी खुरतान बघा. ऐका ना आई, ऐका ऐका. बाय काय. तर आता तुम्ही बघू शकत आहात, आज आमच्या शेतमध्ये आलेला आहे. आम्ही बघू शकत आहात आमचं शेत.
वांगी लावली तर वाल टाकलाय वरा. मुळ्याची भाजी.
बाबा,
काका बगीचे त्यांचं भारी आहे.
मुळाची भाजी आहे,
कोथमीर चांगली झाली ना.
वांगा पण आहे. सो गाईज, तर ते दिवस ते दिवस आम्ही कोटी करणार होतो, पण कॅन्सल झाला. तर आम्ही आज करत आहात.
चला ताई, पेटू आपण जाऊ शक.
तर तुम्ही बघू शकत आहात कोटी कशी करत आहे.
मेथी चोराय किकीनी आज.
मग ती उपटली नाही काय ग तुम्ही?
कंटिन्यू करत आहे ब्लॉग. चला आता तुम्हाला वेगळा करतो.
ए झाडू दे दीपाले, चल.
झाडू द्या.
ती पेपरचा काट्या पण नाही का आता का?
आणि हा माई आपण हा माई.
अरे दे आता एकदाच घाण करू सगळी दीपाले. पिऊ नको तू, तुला सगळं साफ करून दे.
तर तुम्ही बघू शकत आहात, तरी ही बारकी पोरा पाला घेत आहेत. हे बघा, हे बघा, मोठी मम्मी पण आहे.
तिथं इथं आहे ना, इथं मधी.
ए मोठी मम्मी बघ, बघा, बघू शकत आहात तुम्ही, इतकी मस्ती करतात.
काशाला याच्यान कामाला चालली ना.
तुला काय नको.
आता आम्ही पोपटीला बरं पाला गोला करतो.
आता कोपटीला पाला गोळा करता आणि यो बघ कसं करतोय.
इकडे घ्यावं लागेल ना.
आणि आमची बाई ए आणवा कलवा, आणवाचा झाला कलवा, कलवाचा झाला सलवा.
अरे मधीन घे, आज जाईल मधीन. मधीन घे तिथं, इकडं नका गोला करू. थांब बाबू, थांब मधीन.
चल बस झालं सलवा. चला आता मी पण मी पण काम करतो थोडंसं. अरे माझ्या अंगावर उडतो सगळा.
घे मधीन ती तशी. जाऊ दे आज घरी. ते गोरा.
ए साईडला उभी राहा. तू कशाला भरते ते बापू?
फोन बघतोय, काय बघतोय दाखवत. हे बघा, शेत आहे यो.
दोन तीन कुऱ्या
व्हिडिओ काढतोय त्यांची.
अजून इकडे आणायला लागेल. इथं ये, इथं इथं.
मम्मी मम्मी, या ही तुमची व्हिडिओ काढली. तनू दीदीने व्हिडिओ काढली. मम्मी, तनू दीदीने व्हिडिओ काढली तुमची. हम्म.
अरे वचल ती दोरी नंतर टाकले.
दोरी वतल का राहील तिथं काठी लावायची असत.
काठी बघ कसली तरी. हो ते काम करायला पाहिजे.
कामगार पक्ष.
आणि मग ते
वर्षी वर्षी काय तू घेतो खलशी घे.
बस.
प्रिया.
माचीस माचीस.
अरे पण तो सुटल.
मार तिथं झाली.
त्या निघला.
थांब, चालू नको सध्या, थांबा. मोबाईल.
हाय.
अख्खा फोनच गरम झालाय शेकुटीने. ए काटा टाका रे पोरांना.
शेकुटीन काय झालं?
होय ना.
हा मग कुऱ्या पण लागतात नाही मग बाय.
आम्ही सांगलाय.
हा, जुरजुर कधी तरी काला गोला गेला.
आम्ही गेला.
पाला लागतो त्यांना. मग प्यांडा प्यांडा ना जावं लागेल. हा, प्यांडा ना जा ना. बाकीचे ते प्यांडा.
बाबा या काय करतात? हे सगळा अंगावर येते, मी तर चाललो. तू आणि काय सुचतस?
सांगून टाकू कनेक्ट करशील ना?
अ अन्वी, तू काय करतस?
दांड्या पाहिजे त्या.
दांडे करायला पाहिजे, सांग ना. कसं कोपटी करायला? ए मम्मी, ही टाक. फारून टाका, फारून फारून टाक. ए, असा कोण टाकतो? फारून टाक.
बस झाली का? बंद कर आता.
व्हिडिओ बंद कर बस. हो यो बाई, अजून असं का ते त्याच्या पेटी.
आई.
अरे तोरून टाका तो तोरून.
तोरून.
लाच नाही, बाजूशी लावला तुम्ही.
तवर पाला होता, तवर टाकला.
पालाच नाही तर.
सो गाय सो सो गाईस, तर आमची आता झालेले आहे पोपटी खाऊन. तर बघू शकत आहात तुम्ही. एक दे ना, एक दे.
पोऱ्याला मी नाही खाला.
यो बाई, बिजी पण नाही खाला अजून तिला.
बस झाला, कर बंद दीदी.
गपचूप.
मला चिकनचा एक पुण्य पीस भेटला.
इथून घेवायचा ना जया. आम्ही एकच खाल्ला.
ए, लावा का
मासा
रास.
आई कुंतून तारा गेली हिचं नाव सुनेला शांती गोतिरकीला पंधरा.
होय, चिकन बघायचा तरी.
पावटाच गोरखतं तुरीच्या नव्हत्या भाज्या होत्या.
ए तंदी ती बघ इकडं.
पावडर चांगला असतोय.
पावटाच याला लागतंय पोपटीला याराय सगळं.
बघू शकत आहात की एवढी सारी माणसे आहात. हाय कर.
अरे घेऊ लगा जीवाचा.
आमचा सण
बघ बघ.
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे.
आगमन.
काय पाहिजे?
हे जीव लग जीवाचा, आमचा संतोष मामा जीव लग जीवाचा.
जीवाचा, आमचा संतोष बाबा जीवला जीवाचा जीवाचा,
हे
जीवाचा,
हे जीव लग जीवाचा, आमचा संतोष मामा जीव लग जीवाचा.
बाबा जीवला जीवाचा.
ये करून टाकला.
हो ना. ए नको ना, त्यांची होते एकदा.
खोबरा मम्मीच करते ना.
खोबरा मम्मीच ती गेला वाटतं.
ए अरे, कुठं उभं काय वाटतं?
ए बंद कर.
बंद कर, बंद कर.
घे तिला पण तिकडे घे. बांधी नाही बघ अ, अमिषा. या नाही बघ. लावते.
नको.
आणि तो का मग ती पोरी मस्त वाटतं मी टाकला.
नको. आणि आता मसाला टाकला.
मग तीन सांगा ती बघ कसली भारी, आता भारी होईल बघ.
न तो चिकनचा मसाला टाकला का?
सगळा. यो पेटा कोणता आहे? आता मी आता नाही करेल. मग काय?
आता पाच मिनिटांनी उतरवतो. शिजलाय ना बटाट?
पाणी पासून टाक.
ए, बाटली आली.
خير خليك شديد عطي رقصة فويسك زيد عليها شوي عندي بيزه ترى اللي عطى صيده سوي لي وقفه جانا هيبة سوي رقصه بيا جيب لي واحد قرق يلا بيا طق سيارة بوليس يلا يلا سوي رقصه
यो यो बघा.
خوش رقصه يا أخي دوس دوس عندي خوش رقصه يا أخي دوس دوس خوش رقصه حلو حلو زين مكانه حلو decoration ماله حلو سوي رقصه المارشميلو رفعنا فوق كله كامل كلو طالع كتفه كان يهزه هزه نظام والليل ويش يا ولا لما إحنا شايلين الليلة يبا شيل أقول عطني رقصه اللي صنع أقول عطني رقصه كلمة أقول سوي رقصه هلو جودباي زيد شوي ورا شوي.
अरे चालू कर त्याला गेला.
सासरी कुरिअर पाठवायचं होतं सुरतला.
काय
शेजारी नाही सुरतला पाठवायचं आहे.
शहरातलं किती
काही कुठे पाठवा.
नाही नाही किती आम्ही
अरे चालू कर त्याला गेला.
जाना चल.
भराचा सोबत झालं.
बरोबर आहे.
ए सगळ्याही नाचा इथं.
ए, पाणी कोणी फेकला?
बाजे बाजी ए ए काय आहे? ऐ ठेव.
ए.
बाबा आऊ का ना.
आता आयो मारी.
आत
मोरला का बघू दे, मोरला का बघू दे.
आयो कंप्लेंट.
काय या चटण्या हा पारा गाणी मी नाही मारणार.
कंप्लेंट. थांब.
ए आरू, चुप कर नको.
दोन.
बाप.
मी तरी का मारलाय?
हे डबं दे मला तिकडं.
ये बघ, ये बघ मम्मी, तिकडे बघ, आजची अंगात कमी चालत आहे.
यांनी त्याला लावलाय. ह्यो भाजला ना मग तुला आईस नाही मारला.
त्याला र पेला बघ तो पेला.
आरुष टाकल्या.
लगडा अशी नवरी बसली, बघा रे बघा, मेहंदी काढते अशी रे अशी, मेहंदी काढते अशी रे अशी.
ए निधी, रिमोट आली, रिमोट आली, इकडे चाललाय.
आमच्या लगडा आला.
काय बोलतात?
दीपालीचा लगीन आला, लगडा आला,
काय?
दीपालीचा लगडा आला, दीपालीचा लगडा आला, नाचा रे. ए, तिकडे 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 तिकडे.
आजी तुझी आलं.
काय झाली पण
फुलांची अशी वेलच आणलेली करायला.
बघू शकता.
आम्ही नाही दाखवत जा.
निधी गपणार का काही नाही काही करतस. हे नको, केसा नको.
ए, काय?
अरे मी मी
दिसतंय का फेस?
पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा.
माल सारा भर के मडका भरा रे, माल सारा भर के मडका भरा.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा. मडके में शेंगा, बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचं मंदी. मडके में शेंगा, बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचं.